सर्वांना नमस्कार. बलात्कारानंतरचे प्रेम वेदांजली या कथेचे तेहतीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता सकाळ झाली आणि अंजली लवकर उठली. तिनं वेदकडे पाहिलं तर आज वेद खूपच सावध झोपला होता. चक्क दोन्ही हाताची घडी घातली होती त्यानं आणि झोपेतच अटेन्शन अवस्थेत झोपला होता. मग अंजली थोडी हसली आणि म्हणाली, खूप खूप हट्टी. किती हट्टी करावं माणसानं, त्याला काही लिमिट असते की नाही? आता त्याला असं झोपलेलं पाहताना आज तिला मोह आवरला नाही त्याच्याजवळ जाण्याचा आणि ती त्याच्याजवळ गेली, पण फक्त त्याच्या चेहऱ्याकडे एक टक बघत राहिली आणि म्हणाली, अहो एक सांगू, तुम्ही माणूस म्हणून खूप चांगले आहात. कदाचित माझ्यातच काहीतरी कमी आहे म्हणून मी तुमच्या आयुष्यात उशिरा आले. पण मी तुमच्या आयुष्यात वेदाच्या अगोदर आले असते तर तुम्ही असंच हट्टी प्रेम केलं असतं का हो माझ्यावर? पण असो, तुमचा तिरस्कार तर तिरस्कार, तो तरी माझ्या वाटेला आला आणि मी यातच खुश आहे. पण तुम्हाला मिळवण्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करणार. मग त्यात माझी जीत होऊ द्या किंवा हार होऊ द्या, पण मी लढणार, कारण मी जिंकणं किंवा हरणं फक्त तुमच्या हातात आहे. असं ती त्याच्याशी बोलत होती आणि वेदनं पुन्हा कूस बदलली. तशी ती गडबडीत उठली आणि आंघोळीला गेली आणि ती सचेल स्नान करून ओले केस डोक्यावर टॉवेलने गुंडाळून बाहेर आली. आता तिने वेदकडे पाहिलं तर तो पलीकडे तोंड करून झोपला होता आणि तिला आता वाटलं की साडी चेंज करायला हरकत नाही. तो जागायच्या आत ती साडी चेंज करणार होती, कारण तिला पटकन बाहेर जायचं होतं पूजेची तयारी करायला. मग तिने तिचे ओले केस झटकले आणि एका बाजूने घेतले. आता तिने गाऊन काढून फेकला आणि त्याच्याकडे बघत बघतच ती हळूहळू साडी घालत होती. इतक्यात पुन्हा वेदनं त्याची कूस बदलली आणि त्याच्या बंद डोळ्यासमोरच त्याला असं वाटलं की काहीतरी हालचाल होते आणि त्यानं त्याचे अर्धवट मिटलेले डोळे उघडले आणि त्याला समोर नयनरम्य नजारा दिसला. फक्त परकर आणि ब्लाऊजवर असलेली अंजली, आणि ते सुद्धा ब्लाऊज घालतच होती, फक्त अर्धवट घातलेला होता. ती समोर बघून ब्लाऊजचा हुक लावत होती. तिचे सगळे ओले केस दोन्ही बाजूने गळ्यात आले होते. काही भिजलेल्या केसांच्या बटा डोळ्यांवर आलेल्या होत्या आणि वेद अर्धवट मिटलेल्या डोळ्यांनीच तिच्याकडे पाहत होता. मग अंजलीने पुन्हा त्याच्याकडे पाहिलं तर त्याचं तोंड आता थोडं छताकडे होतं आणि त्यानं गुपचूप डोळे मिटून घेतले आणि तिने पुन्हा छातीजवळ क्रॉसमध्ये दोन्ही हात ठेवले आणि तिला वाटलं तो बघत तर नाही ना माझ्याकडे.
मग तिनं त्याची चाहूल घेतली, पण तो गुपचूप पडला होता आणि पुन्हा ती तिचं ब्लाऊज घालण्याच्या नादाला लागली. वेदने आता न राहून पुन्हा हळूच डोळे उघडले आणि आपण कोणत्या हक्कानं तिला निहाळतोय हे सुद्धा त्याच्या लक्षात नव्हतं. आपण तिला बायको मानत नाही, आपण तिला बायकोचा हक्क दिला नाही, मग आपण तिला का बघतोय या अवस्थेत याची आता त्याला कसलीच आठवण राहिली नव्हती. फक्त तो तिला आता बघायचं सोडणार नव्हता. त्यानं त्याची नजर तिच्या पूर्ण शरीरावरून फिरवली. तिच्या डीप बॅक गळ्याचा तो ब्लाऊज आणि त्यातून दिसणारी तिची गोरी गोरी पाठ आणि ब्लाऊजच्या लटकन लटकलेल्या त्या दोन नाड्या खाली तिच्या नितंबापर्यंत लटकत होत्या आणि तिची होणारी ती नाजूक मोहक मंद हालचाल, खूप सुंदर खूप सुंदर असं त्याचं मन त्याला म्हणायला लागलं. आता अंजलीने हळूच ती लाल रंगाची साडी उचलली आणि वेदला वाटत होतं की पहाटे पहाटे त्याला पडलेलं हे सुंदर स्वप्न आहे की काय. आता अंजलीने तिच्या पेटीकोटमध्ये तिची साडी खोचली आणि तिथे सुद्धा वेद बघत होता आणि त्याची नजर तिच्या बारीक कमनीय कमरेवर गेली. मग तिने साडी घातली. निर्याच्या हळूहळू प्लेट करताना पुन्हा तो तिच्याकडे पाहत होता आणि त्याला ती अजूनच सुंदर दिसत होती. अंजलीची नजर जशी त्याच्याकडे गेली तसा तो आता तिला तिच्याकडे टक्क डोळे उघडे ठेवून बघताना दिसला आणि अंजलीने मोठे डोळे केले आणि त्याच्याकडे चकित होऊन बघायला लागली. आणि बाप रे, हे कधीपासून बघतात माझ्याकडे याचा तिला अंदाज येईना. आणि वेद आता पुरता घाबरला आणि ते हे ते आपलं मी माझं तुझं मला हां वॉशरूम वॉशरूमसाठी जायचं आहे असं म्हणून तो बाथरूममध्ये पळाला आणि बाहेर यायच्या आत तो अंजली सुद्धा कशी बशी आवरून वेदांतिकाकडे पळाली आणि वेदांतिकासुद्धा सेम टू सेम त्याच लाल साडीमध्ये तयार झाली होती. सकाळी सकाळी दोघींचंही रूप अगदी खुलून आलं होतं. गोऱ्या गोमट्या वेदांतिका आणि अंजली त्या लाल साडीत किती छान दिसत होत्या, अगदी गुलाबाच्या फुलासारख्या. वेद आता बाथरूममधून हळूच बाहेर आला आणि ती नाही हे पाहून रिलॅक्स झाला आणि म्हणाला, तिला कळलं असेल का मी तिला इतका वेळ बघत होतो ते, पण मी तिला का बघत होतो, नॉनसेन्स, असं स्वतःलाच म्हणून तो तयार होऊन बाहेर गेला. मग आता नाश्त्याला बाकीचे बसले, पण या दोघी अजून आल्या नव्हत्या. आणि रोहित म्हणाला, आईसाहेब मलाही नाश्ता नकोय, मी सुद्धा वेदूसोबत उपवास करणार, असा तो वेदकडे बघून म्हणाला. आणि आता वेदने मात्र त्याच्यासमोर असलेला नाश्ता गुपचूप खायला सुरुवात केली आणि मग हसून म्हणतो कसा, जीजू पुरुषांना कंपल्शन नसतं ना म्हणून खाल्लं, मला नाही उपाशी राहायला जमत. आणि रोहितने छान छान खा खा हां असं म्हणून उपरोधिकपणे मान हलवली. पण वेद फक्त एक दिवस राहायचं होतं उपाशी, वर्षभर नाही, असं त्याला रोहित म्हणाला. आणि विचार कर, या बायका कशा करत असतील मग हे व्रत वगैरे. आणि वेद खात खात म्हणाला, I don't know जुजू, मला याच्यावर विश्वास नाही. उपवास व व्रत फास्ट कशासाठी करायचं?
रोहित म्हणाला, वेद, त्यासाठी जोडीदारावर प्रेम असावं लागतं आणि तेव्हाच कळतं की हे सगळं कशासाठी करतात. आणि वेद आता गुपचूप खात होता, काहीच न बोलता. इतक्यात अंजली आणि वेदांतिका बाहेर आल्या आणि ध्रुव म्हणाला, डॅड सी here. तसं सगळ्यांनी त्यांच्याकडे पाहिलं आणि दोघींनाही त्या लुकमध्ये बघून सगळे हरकून गेले. सगळे त्यांच्याकडे बघून खुश होत होते आणि नकळत वेदच्याही चेहऱ्यावर स्माईल आली. आणि आई साहेब म्हणाल्या, वा, याला म्हणायचं खानदानीपणा. आणि आबासाहेब म्हणाले, रोहित, आम्ही दोघे पुढे निघतोय, मानाची पालखी लवकर निघाली पाहिजे आणि मी गेल्याशिवाय ती निघत नाही. तुम्ही चौघेसुद्धा पटकन तयार होऊन तिकडे या, देवीला अभिषेक करण्यासाठी जायचं आहे ना. आणि आई साहेब म्हणाल्या, हो. आणि वेदांतिका, दोघींसाठी सुद्धा काचेचे कव्हर असलेले दिवे घ्या, म्हणजे वाऱ्याने ते जाणार नाहीत आणि मंदिरात जाईपर्यंत दिवा राहील. वेदांतिका म्हणाली, हो आई साहेब. मग ते दोघे गेले पुढे आणि इतक्यात पांढरे शुभ्र ताजे ताजे मोगऱ्याच्या टपोऱ्या कळीचे एका तबकामध्ये गजरे आले आणि त्याचा सुगंध पूर्ण पॅलेसभर पसरला. अंजली तर फार हरकून गेली ते गजरे पाहून आणि ती त्या गजऱ्यांना हात लावणार इतक्यात वेदांतिका म्हणाली, थांब, तू नाही गजरा लावायचा, तुझा नवरा तुला गजरा लावेल. आज इतकं मोठं व्रत तू त्याच्यासाठी करशील, मग त्यानं तुझ्यासाठी काहीतरी केलंच पाहिजे की. आणि वेद, उपाशी राहायला जमत नाही पण गजरा माळायला तरी जमेल ना तुला? वेदाने आता दुर्लक्षच केलं आणि खात राहिला. हे इतके सगळे सोबस्कार तो तिच्यासोबत करणारच नव्हता. मग वेदकडे बघून रोहित म्हणाला, सोड ना वेदू, पण तू ये इकडे, चल मी तुला गजरा माळतो. मग रोहितने तिथेच सगळ्यांसमोर तिच्या केसात गजरा माळला आणि वेदांतिका खूपच छान दिसायला लागली होती. पण तिच्या तुलनेत आता अंजली फिक्की दिसायला लागली होती, कारण तिच्या केसात गजरा नव्हता आणि वेदला स्वतःलाच ते आवडलं नाही. पण तिचा तिनं हाताने गजरा लावून घ्यावा असं त्याला वाटलं. मग तो नाश्ता करून बेडरूममध्ये निघून गेला आणि त्याला वाटलं की तो नाही लावणार म्हणजे ती स्वतः लावून घेईल की गजरा, कशाला माझी वाट पाहिल ना. पण काही वेळाने अंजली बेडरूममध्ये आली, पण तिने गजरा लावलेलाच नव्हता. आणि तो इनडायरेक्टली म्हणाला, अशी पण काही रीत असते का की नवऱ्याने गजरा लावावा तरच तो छान दिसतो? किती खुळचट आणि नॉनसेन्स कल्पना आहेत या, जिजू काहीही सांगतात. आणि अंजली म्हणाली, खुळचट तर खुळचट, पण एकमेकांवर प्रेम असलं की त्या खुळचट कल्पनासुद्धा हव्या हव्याशा वाटायला लागतात. पण सोडा ना, तुम्हाला सांगून काय उपयोग, तुम्हाला कुठे कळणार आहे, असं म्हणून ती बाहेर गेली. आणि वेद म्हणाला, म्हणजे नक्की हिला काय म्हणायचं होतं, मी बुद्धू आहे की काय, काहीच न कळायला.
गजरा लाव नाही तर बस, मला काय करायचंय असं म्हणून त्यानं विषय सोडला. पण खरंच आता अंजलीनं गजरा लावलाच नाही. तिच्या समोर तबकामध्ये खूप सारे गजरे पडलेले होते आणि मघाशी तर किती हरकून गजऱ्यांकडे गेली, याचा अर्थ तिला गजरे खूप आवडतात. आणि वेदने आता थोडं ठरवलं, लावून टाकावा का तिला गजरा? आता ती इतका उपवास करणार म्हणजे आपणही थोडं सहकार्य करावं, निदान आई साहेब आणि आबासाहेबांना दाखवण्यासाठी. आणि वेद ध्रुवला म्हणाला, ध्रुव इकडे ये ना. ध्रुव म्हणाला, काय झालं मामा? वेद हळूच त्याला म्हणाला, ध्रुव तिला इकडे बोलव ना. ध्रुव म्हणाला, कोणाला? वेद पुन्हा हळूच म्हणाला, अरे तिला रे. ध्रुव पुन्हा त्याच्या स्टाईलमध्ये म्हणाला, तिला कोणाला? आणि वेद हसला आणि त्याला गुदगुल्या करून म्हणाला, बदमाश कुठला, मुद्दाम करतोस ना, अरे देवीला बोलव ना इकडे. आणि ध्रुव म्हणाला, कशाला? तुम्ही फ्रेंडशिप करणार का तिच्यासोबत? वेद म्हणाला, नाही, माझं दुसरंच काम आहे. मग ध्रुव त्याला ठेंगा दाखवत म्हणाला, मग तुमचं तुम्ही बोलवा, मी बोलवणार नाही. आणि वेद त्याला म्हणाला, ध्रुव किती बदमाश आहेस रे तू. आणि ध्रुव हाताची घडवून त्याला म्हणाला, तुमच्यापेक्षा कमीच. आणि आ हे इतकंसं छोटं पोट्टं किती बोलतंय त्याला असं त्याला वाटलं. इथे सगळे राईट आणि मी एकटा रॉंग आहे की काय म्हणून मला सगळे बोलतात असं त्याला वाटलं. आणि इतक्यात वेदांतिका अंजली तिथून निघाल्याच होत्या. आणि अंजलीच्या केसात अजूनही गजरा नव्हताच. वेदांतिकाच्या केसात मात्र होता, रोहितने माळलेला. आणि आता तिला कशी हाक मारावी हे त्याला कळेना. आणि गजऱ्याशिवाय तर ती सुंदर दिसणारच नव्हती. मग तो हळूच एका कोपऱ्यात उभा राहिला आणि अंजली तिथून निघालीच होती की त्याने तिच्या हाताला पकडून तिला कोपऱ्यात ओढली आणि ती घाबरली. आणि हे काय, कोणी तिला असं ओढलं असं म्हणून ती ओरडली. इतक्यात त्याने तिच्या तोंडावर हात ठेवला आणि श गप्प बस असं म्हणाला. आणि ती भेदरलेल्या नजरेनं त्याच्याकडे बघतच होती. आणि तिला तिचा चेहरा पुढे करून उभा राहा असं डोळ्यांनी त्यानं इशारा करून बोटांनी टर्न बॅक असा इशारा केला. आणि तिला काहीच कळेना की त्याच्या मनात काय आहे. आणि ती त्याच्याकडे पाठ करून उभा राहिली. त्यानं खुणवलं तसं. मग वेदने खिशातून गजरा काढला आणि तिच्या केसात गजरा माळला आणि म्हणाला, आता खुश? आणि हे सगळं मी फक्त इथे आहे म्हणून करतोय, कुठलाही गैरसमज करून घेऊ नको, समजलं? अँड बाय the way, छान दिसतेस. आणि अंजली आता खूप लाजून लगेच म्हणाली, thank you. आणि वेद अजून एकदा म्हणाला, आणि गाल फुगवल्यावर तर छान दिसतेस बरं का. अशी अंजली खळखळून हसली.
आणि आता तिच्या त्या सौंदर्यावर त्या गजऱ्यानं नाही तर त्या हसण्यानं चार चांद लावलेत असं त्याला वाटलं. मग सगळे गाडीत बसले आणि वेदांतिकानं पाहिलं अंजलीचा चेहराही खुलला आहे आणि तिच्या केसात गजराही होता. आणि तिनं रोहितला कोपर खळी मारून खुणवून बघायला सांगितलं आणि रोहितनंही तिला डन असं खुणवलं. आणि आता रोहित मुद्दामच म्हणाला, वेदू तू आणि अंजली एका गाडीत बसा, मी आणि वेद एका गाडीत बसतो. तसा वेद कसा म्हणतो, जिजू आपल्या आपल्या गाडीत बसूया ना कालच्यासारखं. आणि त्यानं सगळ्यात आधी अंजलीला दरवाजा उघडून सुद्धा दिला. अंजलीचा नाईलाज झाला आणि तिला बसावंच लागलं. तिचा वन साईड घेतलेला पदर खाली लोळायला लागला. वेदने तो हातात घेतला आणि सावरून तिच्या ओटीत ठेवला आणि स्वतःही तिच्या शेजारी बसला. आजचं त्याचं हे नॉर्मल वागणं बघून अंजली खरं तर खुश होती आणि तिच्या व्रताला प्रारंभ झाल्यापासूनच तिला या व्रताची फळं चाखायला मिळायला लागली होती की काय असं तिला वाटायला लागलं. आणि आता खिडकीतून मंद वारं वाहत होतं आणि त्या वाऱ्याच्या झोतावरून तिच्या मोगऱ्याचा येणारा वास वेदला धुंद करत होता. कधी तो तिच्याकडे बघायचा, कधी ती त्याच्याकडे बघायची, पुन्हा लाजून खिडकीतून बाहेर बघायची. असं करतच त्यांचा प्रवास पूर्ण झाला आणि मंदिराच्या पायथ्याशी ते आले. खूप गर्दी उसळली होती. खूप सगळे जोडपे ते व्रत आणि नवस पूर्ण करण्यासाठी तिथं आले होते. सगळ्या स्त्रियांनी त्या पंचगंगेच्या पाण्याने कलश भरून घेतले, त्यावर दिवा ठेवला आणि तिथल्या प्रथेप्रमाणे त्या सगळ्याजणी एका रांगेत उभा राहिल्या. जोडीला त्यांचे नवरेसुद्धा होते. सगळ्यांनी चपला काढल्या होत्या. वेदने मात्र सॉक्स तसेच ठेवले होते. त्याला ऊन सोसणारच नव्हतं. आणि आता आई साहेब म्हणाल्या, वेदराजे सॉक्स काढा, मंदिरात जायचं आहे. वेदने नाईलाजाने सॉक्स काढून ठेवला आणि पहिला चटका बसला तसं त्यानं आई ग म्हणून उडी मारली. आणि अंजलीला थोडंसं वाईटच वाटलं. ती म्हणाली, आहो तुम्ही जा सावलीत, मी एकटी करेन हे. आणि वेद चिडून म्हणाला, कशाला पुन्हा म्हणायला का की तू स्त्री असून तू केलं आणि मी पुरुष असून मला जमत नाही. आता हा सगळा राग होता त्या उन्हाचा, पण त्यानं अंजलीवर काढला. मग सगळ्या पुरुषांना आपल्या आपल्या बायकांच्या भांगात कुंकू भरायला सांगितलं. रोहितने आणि वेदने सुद्धा आता गुपचूप अंजलीच्या भांगात पुन्हा कुंकू भरलं आणि अंजली थोडी गालात हसली आणि सुरू झाला प्रवास पायऱ्या चढण्याचा. डोक्यावर पदर घेतला, पदरावर कलश ठेवला आणि अनवाणी पायांनी सगळे जोडी जोडीनं आपल्या आपल्या बायकोच्या कलाकालानं आणि तिच्या स्टेपला स्टेप जुळवत निघाले होते. वेदला तर खूप चटके बसत होते, खालून गरम चटके बसत होते आणि वरूनही ऊन होतं. आणि वेद दहा पायऱ्यातच घामे घूम झाला. अंजली मात्र हसत हसत पायऱ्या चढत होती आणि वेद विचार करत होता की हिला कसं काही होत नाही कुणास ठाऊक, आणि आता जर मला इतके चटके लागत असतील तर त्या दिवशी त्या मंदिरात सुद्धा तिला एक्कावन्न फेऱ्या पूर्ण करताना किती चटके बसले असतील याचा त्याला अंदाज आला. अंजली म्हणाली, अहो तुमच्या खिशात रुमाल असेल ना, तो तरी घ्या डोक्यावर.
वेद म्हणाला, इतक्या सगळ्या उन्हाच्या काहिलीत पुढे रुमालानं काय होणार आहे? हे ऊन म्हणजे दादासाहेबांचा राग आहे, संपता संपत नाही. असं म्हणून वेद चालू लागला आणि अंजलीला हसायला आलं. मग निम्म्या रस्त्यात जाईपर्यंत अंजलीच्या पुढे असलेल्या एका स्त्रीला अचानक चक्करच आली उन्हानं. तिचा कलशही पडला आणि दिवा पडून ते दिव्याभोवतीचं काचेचं पात्र फुटून नेमका त्याचा तुकडा अंजलीच्या पायात आला. आणि अंजलीने त्याचवेळी नेमका पाय उचलला होता पाऊल टाकायला, आणि वेदने ते पाहिलं आणि तिचा पाय आता काचेवरच पडणार होता. आणि वेदने तिच्या पायाला जखम होऊ नये म्हणून पटकन तो खाली वाकून त्याचा हात त्या काचेवर ठेवला आणि त्याच्या हातावर अंजलीचा पाय होता. आणि वेदला पुन्हा जखम झाली त्या काचेची. आणि अंजलीनं लगेच तिचा पाय उचलला आणि म्हणाली, अहो हे काय करताय? वेद म्हणाला, काही नाही. त्यानं त्या वेदना सहन केल्या आणि काच बाजूला फेकून दिली. अंजली म्हणाली, हात बघू. वेद म्हणाला, राहू दे, तू पहिलं तुझं व्रत पूर्ण कर. अंजलीच्या डोळ्यात आता पाणीच आलं. आता अंजली भरभर चालू शकत होती, पण वेदला चटके बसत होते आणि तो भरभर चालू शकत नव्हता, म्हणून ती रेंगाळली होती. वेद आणि रोहित कधीचेच वर गेले होते. मग काही वेळाने हे दोघे सुद्धा गेले. दोघांनी सुद्धा पुजाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे त्या कलशातील पाण्याने देवीला अभिषेक केला आणि इतका त्रास सहन करून आल्यावर वेदने मात्र मनोभावे हात जोडले. आणि आता त्याला कळलं की शरीराला त्रास झाल्यावर, मनाला त्रास झाल्यावर माणूस देवापुढे हात का जोडतो, सगळे श्रमपरिहार विसरून जावं म्हणून. मग आता अंजलीने तिचं सौभाग्य मागितलं, वेदने मात्र काहीच नाही मागितलं. आणि पूजा तर मनासारखी संपन्न झाली आणि सगळे घरी आले. घरी आल्या आल्या अंजलीने राधाकडून गुलाबजल मागून घेतलं. वेदच्या पायाची आग आग होत होती आणि फोड सुद्धा आले होते. तो बेडवर बसून पायावर फुंकर मारत होता. ती आग आग थांबत नव्हती. राधाने गुलाबजल भरून आणलं, एका तबकामध्ये ठेवलं आणि त्याचे दोन्ही पाय तिच्या हाताने पकडून हळूच त्या थंड गुलाबजलाच्या पाण्यात टाकले आणि उरलेल्या उघड्या पायावरती तिच्या हाताने ओंजळीत पाणी घेऊन ओतत होती आणि त्याचे चरण धुवत होती. मग त्याच्या हाताला सुद्धा तिनं मलम लावलं आणि तिची ही कृती बघून वेद थोडा चकित झाला आणि तिला म्हणाला, माझ्या पायाला हात लावायची गरज नाही, हे काय करतेस तू? अंजली म्हणाली, मी माझा धर्म पाळते. आज तुम्ही माझ्यासोबत व्रत पूर्ण करू लागले ना, मग आता तुमची काळजी घेणं माझंही कर्तव्य आहे. वेदला आता बरं वाटलं आणि त्याच्या लक्षात आलं पायाला तर तिच्याही चटके बसले. तो तिला हाताला पकडून म्हणाला, उठ तो आणि इथे बस आणि तुझेही पाय यात ठेव, तुझ्याही पायांना चटके बसलेत.
ती म्हणाली, नाही नको, यात जागा नाही दोघांचे पाय मावतील इतकी. आणि वेद म्हणाला, मावतील. असं म्हणून त्यानं त्याचे पाय थोडे बाजूला घेतले आणि अंजलीला जबरदस्ती तिचे पाय त्याच्यातच ठेवायला लावले आणि दोघांच्याही पायांची बोटं एकमेकांच्या पायांना टच करायला सुरुवात झाली. तशी दोघांच्याही हृदयाची स्पंदनं वाढायला सुरुवात झाली. दोघांनीही एकमेकांच्या डोळ्यात पाहायला सुरुवात केली. आता कोणीच पापणी पाडायला तयार नव्हतं. वेद तर तिच्याचकडे बघत होता आणि अंजलीनंच निसर्ग नियमानुसार लाजून तिची मान खाली झुकवली आणि पाय एका बाजूला घेतले. वेद म्हणाला, थांब, माझं झालं आहे, तुझे पाय ठेव. असं म्हणून तो उठला आणि बाहेर निघाला. इतक्यात पुन्हा त्याच्या मनात काय आलं कुणास ठाऊक, तो परत आला आणि तिला हात पुढे करून म्हणाला, फ्रेंड्स. तसं तिने पुन्हा चकित होऊन त्याच्याकडे एकटक बघितलं आणि बघतच राहिली वेड्यासारखी मान तिरकी करून. आणि पुन्हा वेद थोडा मोठ्याने म्हणाला, देवी फ्रेंड्स. आणि ती म्हणाली, हां, हो हो फ्रेंड्स. असं म्हणून त्याच्या हातात हात दिला आणि नुसती हसून मान हलवायला लागली आणि त्याच्या हातात हात दिलेला तो सुद्धा हलवायला लागली. वेद हसला आणि म्हणाला, सोड. पुन्हा अंजली म्हणाली, काय? वेदने तिने पकडलेल्या त्या हाताकडे इशारा केला आणि म्हणाला, हात सोड. आणि अंजली ओशाळून म्हणाली, सॉरी हां. आणि तिने हात सोडला आणि वेद हसूनच बाहेर गेला आणि अंजली डोकं खाजवत बसली की हा इतका चमत्कार झालाच कसा. मग संध्याकाळी त्यानं तिचा उपवास सोडला आणि खूप दमल्यामुळे वेद लवकर झोपला. आणि अंजलीनं चंदनाचा लेप आणला आणि त्याच्या पायाला लावायला सुरुवात केली. तसं वेदला त्या थंड स्पर्शानं थोडी जाग आली, पण त्यानं काहीच न बोलता तसाच डोळे मिटून रोहितच्या बोलण्याचा विचार करू लागला आणि मनातच वेदा आणि अंजली यांची तुलना सुरू केली.